मी सारंग परदेशी. माझ्या फर्मचं नाव आहे व्यंकटेश ट्रेडर, जी कात्रजमध्ये आहे. मी पुण्यामध्ये बिझनेस करतो ॲग्रिकल्चर प्रोडक्टचा, म्हणजे PadCorp ब्रँडच्या. आपण गेले तीन वर्ष माझ्या बिझनेसशी कनेक्टेड आहे. दोन हजार सतरामध्ये अंदाजे माझ्या मते पॅडक्रॉपचे डिरेक्टर मिस्टर सागर Padgilwar यांच्याशी ओळख झाली माझी. ॲक्च्युली मला क्वालिटी प्रोडक्ट्स काय असतं हे माहीतच नव्हतं, ॲग्रिकल्चर टूल्स हे माहीतच नव्हते. सुरुवातच होती, संपर्क साधला. ॲक्च्युली मला बॅटरी पंप काय, बॅटरी प्रोडक्ट्स किंवा ॲग्रिकल्चर टूल्स काय माहीत नव्हतं. जे काय शिकलो ते पॅडक्रॉपच्या प्रोडक्टपासूनच शिकलो. खूप हेल्प झाली पहिल्या सुरुवातीला त्यांनी दिलेल्या गायडन्समुळं. नंतर दोन हजार एकोणावीसमध्ये असं वाटलं की स्वतःचाच बिझनेस सुरू करावा, कारण की जे शेतकऱ्यांचे प्रश्न जे होते माझ्यासमोर की ते, आणि त्यांचं म्हणणं असंच होतं की क्वालिटी प्रोडक्ट्स हवेत. ते मला काय म्हणले, एकदा तुम्ही बिझनेस सुरूच करतायत ना, डीलरशिपमध्ये कॉन्ट्रीब्युशन करा, त्याच्यामध्ये तुम्हाला टेन पर्सेंट बेनिफिट मिळेल. मी म्हणलो कितीपर्यंत असेल, तर ते मला म्हटले एक लाखपर्यंत तुम्ही इन्व्हेस्ट करा, मी तुम्हाला टेन पर्सेंट देऊया. मी नवीनच बिझनेस सुरू करत आहे, मग तुम्ही प्लीज थोडंसं मला काय डिस्काउंट टाईप देऊ शकता का? ते म्हणले ठीक आहे चालेल, पण तू मला सांग पन्नास हजार नंतर संपल्यावर मी तुला डिस्काउंट देणार नाही. म्हणलं ठीक आहे चालेल सर, आता जे असेल ते असेल सर. पन्नास हजाराची बुकिंग मी त्यांच्याकडे केली. पन्नास हजार माझे फक्त पंधरा दिवसातच संपले. नंतर मला वाटलं थोडं थांबूया आपण. मग नंतर एक महिना मी थांबलो बिझनेसमध्ये, म्हणलं शेतकऱ्यांचे काय प्रॉब्लेम येतात का बघूया. आज आज बिझनेस दोन हजार एकवीस चालू आहे, आजही मला कंप्लेंट नाही त्या पन्नास हजाराची जे मी दोन हजार अठरामध्ये बुकिंग केली होती. चूक झाली पहिली गोष्ट म्हणजे पन्नास हजारच दिले. ॲक्च्युअलमध्ये मी द्यायला पाहिजे होते जास्त, पण माझाही नवीन बिझनेस होता, मलाही काय करावं समजत नव्हतं. ज्यावेळेस कॉन्टॅक्ट केला की सर पन्नास हजार माझे पंधरा दिवसात संपले, आता मी काय करू? ते म्हणले एप्रिल आहे, अजून बुकिंग चालू आहे, एक लाख रुपये दे, बुकिंग कर. मी एक लाख रुपये दिले, बुकिंग केली, मी सेल करायला सुरुवात केली. आता मी बेसिकली म्हणजे कसं, प्रत्येक लोकांचं कॉन्टॅक्ट हा मर्यादित असतो. आता माझ्या कॉन्टॅक्टमधले जेवढेही कस्टमर होते, मी त्यांच्याशी ॲक्च्युली म्हणजे जे जवळचे फार्मर होते, जो माझा ग्रुप होता एक शंभर दीडशे फार्मरचा, मी त्यांच्याशी मी बिझनेस केला. ओके, त्यांनाही काही कंप्लेंट्स नाही आहेत. आता याच्या पलीकडे लोकांपर्यंत पोहोचायचं कसं, हा माझ्यापर्यंत सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिला. सागर सरांशी मी भेट घेतली, सर काय करू? मग त्यांनी मला काही गोष्टी एक्स्ट्रा दिल्या, लाईक तुम्ही म्हणू शकता की त्यांना मला ट्रेनिंग दिलं असं म्हणू, असंही म्हणू शकतात. त्यांच्या प्रोडक्टचे व्हिडिओज होते, नंतर ते व्हिडिओ बघितले, मग त्यांनी मला काय हेल्प केली. मग ते म्हणले आमच्या डीलरशिपचे काय आम्ही व्हिडिओज बनवतो, डीलरचे व्हिडिओ बनवतो, मी तुला ते बनवून देतो. मग सरांनी मला व्हिडिओ बनवून दिले. सुरुवातीला त्या व्हिडिओमध्ये लास्टला त्यांनी स्लाईड टाकली व्यंकटेश ट्रेडर आणि माझ्या वेबसाईटचं नाव, आणि याच्याने मला हेल्प झाली. हेल्प अशी झाली की मी कुठल्याही वेंडरला, कुठल्याही कस्टमरला मी एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हिडिओ पाठवले किंवा माझी मी स्वतःची फेसबुक मार्केटिंग आणि मदत केली, आणि त्यांनीही मदत केली की असे असे डीलर आहेत जे ऑनलाईन डील करतात, तुम्हाला सिंगल प्रोडक्ट पाहिजे असेल तर इथून घ्या. असंच सुरुवातीच्या काळात त्यांनी डील केली.
पॅडक्रॉपशी मी ज्यावेळेस कॉन्टॅक्ट केला की मला ट्रेनिंग हवं आहे आणि मला प्रोडक्टची माहिती हवी आहे, मी पॅडक्रॉपच्या ऑफिसमध्ये गेलो. त्यांच्या स्टाफची माझी ओळख झाली. त्यांचा स्टाफ हा खूप फ्रेंडली होता आणि त्यांनी दिलेली जी ट्रेनिंग ही सुद्धा खूप चांगली होती आणि ही मला फ्युचरमध्ये माझ्या बिझनेस डेव्हलपमेंटसाठी मला खूप कामी आली. दोन हजार एकोणावीसमध्ये जो माझा नवीन बिझनेसचा पिरियड होता त्याच्यामध्ये मला खूप सारे प्रॉब्लेम आले. ओके, म्हणजे मला लोकांनी व्हिडिओज मागितले, मला लोकांनी त्याचे अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग म्हणजे म्हणण्यापेक्षा कशा प्रकारे सुरू होतो स्टार्टिंगचे व्हिडिओज मागितले. हे मला वेगवेगळे व्हिडिओज पाहिजे होते. तर मी ऑनलाईन मार्केट चालू करतोय, मी लोकांपर्यंत पोहोचू कसं? तर ह्या संदर्भात ह्यांनी प्रत्येक प्रोडक्टचे मला व्हिडिओज प्रोव्हाइड केले, ज्याच्या लास्टला त्यांनी मला एवढं सुद्धा करून दिलं की माझ्या डीलरचं किंवा माझ्या वेबसाईटचं त्यांनी मला एक स्लाईड टाकून दिली. ह्याचा बेनिफिट मला काय झाला की मी ज्यावेळेस कुठेही जाऊ, कुठेही माझा हा व्हिडिओ फॉरवर्ड करू पॅडक्रॉपचा, तिथे फक्त माझी मार्केटिंग होईल. तर माझ्या बिझनेसचा जो टर्नओव्हर झालेला आहे तो पाहता आफ्टर सेल्स अँड सर्व्हिसची जी कॉस्ट आहे खूप नगण्य आहे. आणि आफ्टर सेल्स अँड सर्व्हिसची कॉस्ट मला कधी लागली की ज्यावेळेस माझ्याकडून डॅमेज झाला आहे किंवा फार्मरकडून डॅमेज झाला आहे. मी जे मी दोन वर्ष मी पर्सनली सांगतो, दोन वर्षी मला एकही कंप्लेंट नाही आहे, एकही प्रोडक्ट माझ्याकडे क्वालिटी खराब आहे यासाठी रिटर्न नाही आहे. तर आफ्टर सेल्स अँड सर्व्हिससाठी मी जो विचार केला, जे कॅल्क्युलेशन जर केलं, तर मला पॅडक्रॉपचं जे सर्व्हिस आहे ती आजपर्यंत मी जी सर्व्हिस मार्केटमध्ये पाहिले त्यांच्यापेक्षा मी नंबर वनच बोलतो. पॅडक्रॉपचा जो डबल बुल पंप आहे याचा एक किस्सा सांगतो तुम्हाला की मी ज्यावेळेस सागर सर जे पॅडक्रॉपचे डिरेक्टर आहेत यांच्याशी भेटलो, सागर सरांना म्हणलो, सर मला डबल बुल पंप हवा आहे, काही करा पण मला डबल पंप द्या. ऑक्टोबर महिन्याचा किस्सा आहे. सागर सर मला म्हणले स्टॉक येणार आहे, तुला बुकिंग करायची, डायरेक्ट शंभर पंप एकदाच घेऊन टाक, मी तुला अडवणार नाही पण एकदाच घेऊन टाक म्हणले. थोडा मनात शंका आली, कारण की ऑक्टोबरच्या अगोदर रेग्युलर स्टॉक होता, तर जसं लागेल तसं मी मागवायचं होतं. तर मनात शंका आली, म्हणलं एवढं भरवायचं. तसे माझे डबल बुल रेग्युलर माझे सत्तर ऐंशी जातात. तर मी डबल बुल बुक केला, आले शंभर पंप ठेवले वगैरे, गोडाऊन भरलं. आता मार्केटिंगचे पॉईंट आला. मग मी ऑक्टोबरमध्ये एक स्टाफ हायर केला. त्यांना मी सांगितलं की डबल बुलची स्पेशली आपण कॉलिंग करून बघूया, शंभर पंप आहेत कसं करायचं. लोकांना फेसबुक, डिजिटल मार्केटिंग ते सरांचा सपोर्ट होतात मला. डबल बुलचे जे ज्यावेळेस त्या स्टाफने कॉलिंग सुरू केली त्यावेळेस आम्हाला असं निदर्शन आलं की जे आम्ही आम्हाला माहिती आहे ॲज अ डीलर आम्हाला माहिती आहे की सगळ्या पंपात डबल बुल छानच आहे. तर ज्यावेळेस स्टाफने कॉलिंग सुरू केली, अक्षरशः मी तुम्हाला सांगतो माझे डबल बुल शंभर डबल बुल वीस दिवसात विकले गेले.
आणि सर्वची सर्व ऑनलाईनला आणि शंभरपैकी एकही रिटर्न नाही, एकही डॅमेज केस नाही की डबल बुलची की तो फुटलाय वगैरे असं काही काही कंप्लेंट नाही की सर बॅटरी डाऊन झाली आहे, बॅटरी शॉर्ट झाली आहे. हा असा डबल बुलचा एक छोटासा किस्सा आहे. नंतर मी परत नोव्हेंबरमध्ये त्यांच्याकडे गेलो, सर अजून डबल बुल पाहिजे. परत बुकिंग केले. आज डबल बुल पंप मी खूप मोठ्या प्रमाणात विकतो. प्लस त्याच्याबरोबर पॅडकॉर्पचे सगळेच पंप विकतो. Engine operator, petrol operator, Supreme वगैरे बरेचसे असे बॅटरी पंप्स आहेत. मोठा सेटअप, मोठ्या गोष्टी या पॅडकॉर्पच्या प्रोडक्टमुळेच मला भेटल्या. पॅडकॉर्पच्या ॲडव्हान्स बुकिंग स्कीममध्ये आता मी पार्टिसिपेट करणार आहे. मागच्या वर्षी दोन हजार एकोणावीस वीसला मी पाच लाखांनी पार्टिसिपेट केलं होतं. आता दोन हजार एकवीस ते बावीस मी दहा लाखांनी पार्टिसिपेट करणार आहे, कारण की अमाऊंट खूप फास्ट संपते, सेल खूप जास्त आहे. त्यांच्या एंडने जो तुम्हाला मिळणारा मार्केटिंग सपोर्ट आहे, यासाठी तुम्हीही बुकिंग करू शकता आणि बुकिंग करा, मी असंच म्हणतो तुम्हाला. <laughs> कारण की फार्मर स्वतःहून पॅडकॉर्पचे प्रोडक्ट मागतो, कारण की ते स्वतःही त्यांची मार्केटिंग त्यांच्या एंडनी खूप करतात आणि तुमचीही मार्केटिंग ते करतात. धन्यवाद.
PadCorp, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.